मित्रांनो, असं म्हणतात की नवरा बायको म्हणजे रथाची दोन चाकं असते ती, आणि आमचा संसार पण तसंच आहे काय, आम्ही रथासारखा नव, आम्ही एकमेकाला जरा पण भांडण करत नाही आणि आमची भांडण अजिबात होत नाही, कसली म्हणजे कसलीच बिलकुलच नाही.
हम्म रथासारखा. हा अजिबात करत नाही.
फक्त जरा जरा मधनात होते कधी कधी, ती पण म्हणजे कारण म्हणजे काय तर असं किरकोळ ह्याच्या त्याच्यावरनं, पण सुरुवात हिच्यावरनं होते.
हम्म सुरुवात ह्यांनी करतात काय? नाही नाही सुरुवात ह्यांनी करतात काय?
नाही तशी म्हणजे सुरुवात दोघातली कोणाही का असं ना, मी करेल किंवा ती करेल किंवा मी कधी करेल ती करेल, पण एव हो एवढ्या एवढ्या गोष्टीवरनं कारणीभूत ही असते.
वा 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 हुशार आहे केले.
माणूस गपची बसला ना की हिला काहीतरी नवीन सुचतं, असं प्लॅनच असतात तयार, ही एक दुसरा तिसरा असे.
सुरुवात कोण करते? तुम्ही हळूच येऊन सुई टोचवणार. मग मी काय करते, त्या सुईचा दोरावून हार करत असते. मग
हम्म हाय काय जास्त सुरुवात तुझ्यामुळे होती.
सुरुवात तुमच्यामुळे होत असते.
हम्म इतकं म्हणजे नाही तर काय काय गोष्टींना इतकं हसत खेळत आम्ही असतो ना, भरपूर हिले हसवते मला.
या बसा.
सुरुवातीच्यामुळे होते काय पण.
नाही नाही सुरुवात त्यांच्यामुळे होते काय, सगळ्यांना माहितीये.
हम्म पण बिना कामाचं काय पण काय केलं, मी चांगलं बोलायला लागलो, करायला लागलो, बिना कामाचं भांडण काय करायला माहिती का? पुरीवर भांडण काढलं, पुरीला घेत नाही करत नाही, जरा गेला तुला पण काय काय मीच घ्यायचं असं म्हणती.
काय मी घेतोय. वा वा चोवीस तास लेकरू आई जवळ असते. मग ते चोवीस तास एक तास दोन तास पप्पांनी घेतलं तिच्या तर काय होतंय?
हम्म हम्म हुशार आहे.
तर मी काम करून येतो आणि मी जमतो जसे की आम्ही घरात दिवसभर पलंगावर झोपून असतो.
हम्म हम्म तू घेतलं मी घेतलं एकच आहे ना,
वा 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 मग घ्यायचं तुम्ही.
भांडण त्याच्यावर काढाय काय नडलेली असते का? तुझ्यामुळे भांडण होतं, बिना कामाचं भांडण काढत जाऊ नको म्हणतो आहे ना का? कोण भांडण काढते? मम्मा मम्मा मम्मा
पप्पा पप्पा कोण देतो? कोण खाते? कोण खाते सांग.
बघ किती लोकांना आलं, कोण भांडण काढते आहे ना?
नाही हुशार आहे. मग काय लागलं?
हो मामा भांडण बिना कामाचं काढते, आम्ही कशाला बोलतो करतोय?
हाती उगा ते लेकराच्या मला कोण खाऊ नका.
हा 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 तू असती तू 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 भांडण काढते बिना कामाचं, तर आम्ही कसलं
भांडणाला कारण तुम्ही असताय. ओ जाओ तुम्ही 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 मान्य केलं ह्यांनी, ह्यांनी भांडण करते.
तू तू काढते मला ना
तुम्ही काढताय म्हणलं ना,
बिना कामाचं डोकं खाई ना काय?
तुम्ही खायचं नाही.
हम्म
डोळ्यात घाला बोट होता आमच्या.
हम्म डोळ्यात घाला बोट आमच्या.
बघा असलं आहे की.
हम्म
आणि म्हणते मी भांडण काढते म्हण. मग करून कोण काढले? आता मी शांत होते का नाही?
आम्ही चुकून काढले भांडण,
मी शांत बसले होते का नाही लेकराला खेळत? येऊन कुरकुर करायची काय गरज होती का?
कोणी केले?
तुम्ही दिसल्या का सगळ्याला टळटळीत
चांगलं सांगावं म्हणलेलं रताई दोन चाक,
रताचे धन चाक
मला काय माहिती असली चाका निघतील ती. चांगली बोलता बोलता भांडण काढली ती, डोक्याला ताप.
यांनी काढले तर सगळ्यांना दिसले व्हिडिओ मध्ये आणि ते कमेंट करून सांगणार ते कारणीभूत कोण असते ती, त्यांचा दादा का वहिनी.
ह बोलता बोलता भांडण काढते, बोलता बोलता.
अयो.
माणूस काय काय उठवते ते
हम्म. काय काय हम्म.
बघणारी.
काय काय उठवत नाही तर त्यांनी म्हणते तर वहिनी गरीब आहे आणि दादाच कडू आहे असं म्हणणार ते.
हे आमची रताई चाका म्हण. हम्म.
आता बघा त्यांनी कमेंट मध्ये सगळेजण.
आमची रताई चाका बघाई.
हम्म, बघा कसले गोल गरगरीत आहेत.
एक तसल्या ट्युबलेस टायराचा आणि एक लबरा टायराचा असले रताई चाकं झालीत आमची.
<laughs> बघा बरोबर कसं कुचक बोलत बोलत बोलत. आणि पुन्हा मी काय म्हणले की पुन्हा म्हणा सुरुवात हिने करते.